आता मासाहेबांना एक सुरक्षित घरटं होतं. कुठं ठेवावं, कुठं ठेवावं, कुठं ठेवावं? त्याच वेळेस एक हेर धावत धावत आला, मुजरा केला, घात झाला, घात झाला, घात झाला मासाब, घात झाला. त्याचं सारं शरीर थरथरत होतं, अंग घामाला डबडबलं होतं, ओठाला कापड फुटलं होतं. मासाहेबांना पाहिलं आणि मासाहेबाच्या काळजाचं पाणी झालं. मासाहेब विचारत झालं, काय झालं, काय झालं? त्यावेळेस तो हेर सांगू लागला, काय सांगावं मासाहेब, कसं सांगावं म्हणून. त्यावेळेस मासाहेब बोलत्या झाल्या, अरे सांग तर खरं, कळू तर दे. त्यावेळेस तो हेर सांगतोय, मासाहेब तुमचे वडील राजे लखुजीराव जाधव सोबत आत्मोजी राघोजी यशवंतराव त्यांनी निजामशाहीमध्ये गेले. त्या बादशाची समशेर निघाली, तुमच्या माहेरच्यांची गर्दन धडा वेगळी झाली मासाब, धडा वेगळी झाली. आता मासाहेबांना काही कळत नव्हतं. जिकडून तिकडून चित्कार, बलात्कार, आक्रोश आरवड्या कानावर ऐकू येत होत्या. अरे कशासाठी जगणं हे? नुसत्या रडणाऱ्या मासाहेब नव्हत्या रे, रडणारी रयत होती. नुसती रयत नाही तर दगड धोंडे आणि सह्याद्रीला पाझर फुटला होता. कोण कोण वाचवील यातून आम्हाला, कोण करेल मुक्तता आमची? त्यावेळेस शहाजीराजे विचार करत बसले होते. त्यांच्या डोळ्यासमोर उभा राहिला जुन्नर मावळातील आठही बाजूने प्रशांत प्रशस्त मंदिरे असलेला मध्यस्थी विराजमान झालेला गड शिवनेरी. शिवनेरीवर मासाहेबांची व्यवस्था करण्यात आली आणि इकडे शहाजीराजे स्वतः आठ वर्षे असणाऱ्या संभाजीराजांना घेऊन कर्नाटक प्रांती रवाना झाले. मासाहेब एकट्याच राहू लागल्या. बरेच दिवस उलटले गेले. तोच एक हेर धावत आला, धावत आला, मुद्रा केला, घात चला, घात चला मासा, घात चला. मासा किरोजी राजाची धर्मपत्नी, किरोजी राजाची धर्मपत्नी पंचवटीवर स्नानासाठी गेली. महमद खानाची नजर तिच्यावर पडली आणि दिवसा ढवळ्या उचलून नेली. मासा दिवसा ढवळ्या उचलून नेली. आता मासाहेबांचे दिवस भरत आले होते. त्यावेळेस गडाचे गडकरी विजय शिदोजी विश्वासराव यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई मासाहेबांना बोलते झाल्या, मासा तुम्हाला काही खावंसं नाही वाटत का? आंबट चिंचा बोरे आवळे असं काही खावंसं नाही वाटत का? डोहाळे नाही लागलेत का तुम्हाला? तशा मासाहेब बोलत्या झाल्या, डोहाळे कसले डोहाळे? त्या दिवशी मासाहेब उभ्या राहिल्या, दोन्ही हाताच्या मुठी आवळ्या गेल्या, लाल बुंद चेहरा, लाल बुंद चेहरा सूर्यासारखं तेज. मासाहेब बोलत्या झाल्या, असं वाटतं जिरे टोप प्रधान करावं, चिलखत प्रधान करावं, हातामध्ये लागलं ती समशेर घ्यावी, ती घोड्या टाच मारून मान ठोकावी आणि जो कोणी माझ्या या आया बहिणीनं उचलून येतो ना त्याची शिर धडा वेगळी करावी. डोहाळे लागलेत मला याची. असे डोहाळे माझ्या मासाहेबांना लागले होते. मासाहेब गेल्या आई शिवाय देवीकडे, आई शिवाय देवीकडे गेल्या आणि उद्गारत्या झाल्या, हे अंबिके, हे अंबिके रणचंडिके, वरदायनी वरदान दे, उन्मत्त हा सिंहासनी चिर फाडण्यास मज पुत्र दे. मासाहेबाचं हे गाराणं त्या मातेनं ऐकलं आणि मासाहेब बोलू लागल्या, आई शिवाय देवी, हे आई शिवाय देवी, तू ऐसा पुत्र रत्न दे जो शेतकऱ्यांचं राज्य निर्माण करेल, कामकऱ्यांचं राज्य निर्माण करेल, अठरा पगड जाती बारा बलुतेदारांचं सर्व धर्मियांचं स्वराज्य निर्माण करेल, ऐसा पुत्र रत्न तू मला दे. बरोबर दिस उजाडला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस या महाराष्ट्राच्या मुशीत आणि जिजाऊंच्या कुशीत हिंदवी स्वराज्याचा सूर्योदय झाला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की,
जय
धर्मवीर संभाजी महाराज की.
जय. एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्या किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी प्राण देणे आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. शहाणपणाने लढले मावळे, जय शिवाजी जय भवानी. शहाणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. शहाणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर, राजावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हो, देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्या किल्ल्यावर किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानला जमला माणुसकीवर,
हो जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या अशी त्या शिवरायाच्या हृदयावर, हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्या किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
फार फार भवानीचे उपकार गाजले शिवबाची तलवार. फार भवानीचे उपकार गाजले शिवबाची तलवार.
हर हर भवानीचे उपकार गाजले शिवबाची तलवार. फार शिवाचे उपकार गाजले शिवबाची तलवार.
फार फार भवानीचे उपकार गाजले शिवबाची तलवार. फार भवानीचे उपकार गाजले शिवबाची तलवार. हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव,
हर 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 महादेव, हर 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 महादेव.
ओ आला जाईते कान घ्यावया शिवबाचे हो प्राण, आला जाईते कान घ्यावया शिवबाचे हो प्राण. चार चार बोट कापली चार गाजली शिवबाची तलवार. हर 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 महादेव,
हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव,
हर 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 महादेव,
हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर हर
जय. जय. महादेव, महादेव, महादेव.
हर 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 हर
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा, तो बापाचा, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला.
तो बाबाचा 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 बाबा वाघ शिवबा जन्मला. तो बाबाचा बाबा वाघ शिवबा जन्मला.
हो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
आशा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
माझी जाऊची
शपथ घेतली जिजाऊचे,
आशा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
आशा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
कल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
जन कल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
कल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
जन कल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गळाला, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गळाला. तो बाबाचा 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 बाबा वाघ शिवबा जन्मला. तो बाबाचा बाबा वाघ शिवबा जन्मला.
तो तो बापाचा बाप मला शिवबा जन्मला, तो बापाचा बाप मला शिवबा जन्मला.
रयतेचा राजा शिव छत्रपती माझा.
झाला रयतेचा राजा शिव छत्रपती माझा.
राज्याभिषेक सारा जगात गाजावाजा.
राज्याभिषेक सारा जगात गाजावाजा.
आपण मुजरामी या माझ्या देवाला, आपण मुजरामी या माझ्या देवाला. तो बाबाचा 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 बाबा वाघ शिवबा जन्मला. तो बाबाचा बाबा वाघ शिवबा जन्मला.
तो तो बापाचा बाप तो शिवबा जन्मला, तो बापाचा बाप मला शिवबा जन्मला.
शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राजाचा अधिपती शरण.
हो दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, हो दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, हो दैवत छत्रपती नामचं
छत्रपती, आमचा दैवत छत्रपती. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय भवानी, जय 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 शिवाजी.
हो शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, साऱ्या राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती.
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय भवानी, जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
अशा प्रकारे महाराजांचा शिवनेरीवर जन्म झाला. एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवा. काय नाही वाजवलं, काय नाही वाजवलंच नाही. नेमकं कारण काय मला कळालं नाही. जसं जोरानं पहिले जर वाजवले असतात माझा एक दोन सेकंद गेला असता का? रिकामा वाया घालवता तुम्ही. हा, आता शेवट सांगते, जो कोणी या जन्मी कीर्तनात टाळी वाजवणार नाही, लक्षात ठेवा बरं, जो कोणी या जन्मी कीर्तनात टाळी वाजवणार नाही तो पुढच्या जन्मी बस स्टँडवर टाळ्या वाजवताना दिसेल. आता ज्याला वाजवायच्या त्याला वाजवा, ज्याला नाही वाजवायचं त्याला आता वाजवून काय उपयोग आहे हो? बस जाऊ द्यायची मग हात द्यायचा काय उपयोग आहे का? उठाला उठाला. बघा, या मातेने आपल्याला एक तेजस्वी रत्न दिलं, तपस्वी रत्न दिलं, त्यामुळेच आपण तुम्ही तुम्ही आपण या ठिकाणी आहोत. नाहीतर आपण इथे दिसला असतो का? अजिबात नाही. देव आहे तो आपला, म्हणून आपण हे उत्सव साजरे करतो. केलंच पाहिजे. बघा, केलंच पाहिजे. सूर्याचं समुद्राचं पाणी कधी आटणार नाही, आकाशाची उंची कधी मिटणार नाही. जोपर्यंत या श्वासामध्ये श्वास आहे ना तोपर्यंत शिवजयंतीचा नाद कधी सुटणार नाही. बघा, जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आपण शिवजयंती जयंती करायची बरं का. म्हणून ही माता धन्यतेच्या योग्यतेची आहे.
ओ धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मा.